लोकसभा आणि आता नगर परिषद निवडणुकांचं रणसंग्राम आहे सुरू आहे. प्रचारामध्ये आघाडी घेताय आपण, पण कुठं तर काय विश्वास व्यक्त करताय, काय आत्मविश्वास आहे?
गेली अडीच तीन वर्षापूर्वी आदरणीय दादांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी जो काही निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून महाराष्ट्राची जनता बरोबर आली, पण सर्वाधिक संख्येने महिला भगिनी बरोबर आल्या, ही मातृशक्ती बरोबर आली. लोकसभा विधानसभेमध्ये महिला उमेदवार फारशा नव्हत्या, पण आपल्याला माहिती आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला आहेत. आजच आपण कुर्डेवाडीमध्ये पाहिले तर दोन पुरुषांच्या जागेवर दोन जास्तीच्या महिला आहेत. मनाला एक समाधान वाटतं की जिथं दहा जागांवरती महिला पाहिजे तिथं बारा जागांवरती महिला उभे केलेत. म्हणजे आमच्या पुरुष बांधवांचे मी मनापासून आभार व्यक्त करेल की त्यांनासुद्धा आमच्या मातृशक्तीवरती विश्वास आहे. आणि मामांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, महिलांच्या आणि पुरुषांच्या कामामध्ये थोडासा फरक पडतो. स्थानिक लेवलला कामं करत असताना महिलांच्या डोक्यावरचा हांडा जो कोणी उतरल, दररोज येणारा पाणी पुरवठा असेल, हा त्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. त्यांच्या सुरक्षितेसाठी काम करणारी ही आमची सगळी यंत्रणा आहे. आणि म्हणून मला एक विश्वास आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अर्थमंत्री म्हणून आदरणीय दादांच्या खात्यातून जी लाडकी बहीण योजना आदित्य तटकरेंच्या माध्यमातून जी सुरू होतीये आणि दर वर्षाला म्हणजे प्रत्येक महिन्याचे दीड हजार, वर्षाचे अठरा हजार रुपये लेक लाडकी योजनेचा निधी असेल, तो मुलींच्या शिक्षणासाठीचा असेल, वयोश्री योजना असेल, आणि या सगळ्यांच्या माध्यमातून महिला सुरक्षितेसाठी पूर्वी जी काही यंत्रणा होत्या, मग ते बीट मार्शल असेल, दामिनी पथक असेल, भरोसा सेल असेल, वन स्टॉप असेल, एकशे बारा क्रमांक पूर्वी होत्या तर होत्या, पण त्या ढिसाळ नियोजनामध्ये होत्या. आता गतिमान नियोजनामध्ये केलेल्या या योजना आमच्या महिला भगिनींच्या माध्यमातून पोचवत असताना खऱ्या अर्थानं आता ह्या आमच्या कारभारणी गावगाड्या हाकणार आहेत. तर त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन हे स्थानिक पातळीवरती आहे. पुरुषांचा, आमच्या मतदारांचा, आमच्या महिला भगिनींना असलेला पाठिंबा आणि निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचं कामाचं नियोजन या महिला भगिनींच्या माध्यमातून होईल.
पंकजा मुंडेंचे पी ए जे आहेत ते गर्जे यांच्या पत्नीनं जे आहे ते आत्महत्या केली, महाराष्ट्र हादरलं गेलं. एकीकडे अशा जर डॉक्टर असलेल्या पेशानं जर महिलेला आत्महत्या करायला लागत असेल, दहा महिने लग्न झालेले आहेत, कसं पाहते महिला आयोग? एकीकडे गर्जेंना अटक केली, मात्र दुसरीकडे अनेक आक्षेप जो आहे तो अंजली दमानिया यांनी देखील घेतले.
याच्यामध्ये घटना समजताच आम्ही तात्काळ पोलीस विभागाला संवाद साधून आणि पत्राद्वारे की याच्यामध्ये कोणतीही हलगर्जी न करता, कोणतीही हयगय न करता जे काही पुरावे आहेत त्या पुराव्यानुसार गुन्हे दाखल करावेत आणि कारवाई करावी. आपण पाहताय त्या अनुषंगाने गुन्हे दाखल झालेले आहे, कारवाई सुरू आहे. माझा स्वतःचा याच्यामध्ये पाठपुरावा राहील. घडलेल्या घटना निश्चितच निंदनीय आणि दुर्दैवी आहे. उच्चशिक्षित सुशिक्षित असलेल्या समाजामध्ये महिला भगिनी जर अशा नैराश्याच्या पद्धतीने किंवा आता घटना पूर्ण तपास होत असताना आपल्या लक्षामध्ये येईल की अजूनही याच्या पाठीमागचं कारण काय आहे, पण असं होऊच नाही याच्यासाठी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू.
कौटुंबिक कौटुंबिक वाद आणि दुसरीकडे अनैतिक संबंधांचे देखील वाद कुठेतरी उघडकीस आले होते, त्या तणावातूनच आत्महत्या केली असं कुटुंबियांचं देखील जो आहे तो म्हणणं मांडले गेले.
निश्चितपणाने जेव्हा कोणताही तपास हा निर्णय प्रक्रियेमध्ये जातो, तपास यंत्रणेमध्ये जातो, पोलिसांकडे जातो, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जातो, तेव्हा त्यांना आपण काही कालावधी देणं गरजेचं असतं. शेवटी त्याच्यावरती तुम्ही मी भाष्य करण्यापेक्षा पुराव्यानुसार जे काही समोर माहिती येत राहते, त्याच्या आधारावर आपण बोललो तर जास्त उचित राहील असं मला वाटतं. त्याच्यामुळे पण याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती कठोर कारवाई होईल.
तर शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस म्हटलं की माजी आमदार राजन पाटील यांची एकनिष्ठता समोर येत होती, मात्र त्याच राजन पाटील यांचे चिरंजीव असलेल्या बाळराजे पाटील यांनी निवडणुकीच्या दरम्यान अजितदादांना चॅलेंज देणारा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्या व्हिडिओ आपल्या पाहण्यात आला असेलच, मात्र त्याच अनुषंगानं आता उमेश पाटील जे जिल्हाध्यक्ष आहेत आपल्या पक्षाचे, त्यांनी थेट त्यांची फाईल ओपन करण्याचा, पंडित देशमुख हत्या प्रकरणाची फाईल ओपन करण्याचे जे आहे ते सुतोवाच केले. उपमुख्यमंत्र्यांनी देखील त्याला पुष्टी दिली.
मला वाटतं राजन पाटील आणि त्यांचे सुपुत्र या सगळ्यांनी दादांची माफी मागितली, तो विषय माझ्या दृष्टिकोनातून तिथंच संपलेला आहे. अनेक वर्ष त्यांनी दादांसमवेत काम केलेलं आहे. अनेक वेळा आम्ही आम्ही स्वतःही त्यांच्याबरोबर एकत्र त्यांच्या कामाच्या निमित्तानं असेल किंवा कुटुंबाच्या कार्यक्रमाच्या निमित्त असेल, आम्ही अनेक वर्ष एकत्र राहिलेलो आहेत. त्याच्यामुळे ते ते विषय तिथं सुटलेले आहेत. बाकीचे जिल्हा लेवलला कोणी काही विधानं केलं असेल ते तुम्हाला ते तुम्हाला जास्त स्पष्टीकरण देतील.
नाही, आपल्याच पक्षाचे अध्यक्ष आहेत.